आला मंतर काला मंतर छू, जल्दी से देख ले तू. कौन आया रे इस टैंक के अंदर? घरामध्ये आपण विविध प्राणी मोठ्या आवडीने पाळत असतो. हे प्राणी पाळत असताना आपल्याला त्यांना जास्तीत जास्त मोकळं अवकाश द्यायचं असतं. ते घरातीलच एक सदस्य होऊन जातात. जास्तीत जास्त मनसोक्त असं त्यांना हिंडता फिरता आलं की ते भरभर असे वाढत असतात आणि आनंदित राहतात. त्यांना जसं निसर्गामध्ये सुरक्षित वाटतं तसं त्यांना आपल्या घरात देखील सुरक्षित वाटावं असा आपण खूप प्रयत्न करावा लागतो.